लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, पूजा संपन्न झाल्यावर गुरुजी तेथून निघून जातात आणि मग त्यानंतर राजश्री रुक्मिणीला विचारते की वहिनी तुम्ही असं का वागलात, सावीला आशीर्वाद का नाही दिला, ती आपलीच नात आहे ना. मात्र रुक्मिणी म्हणते की ती माझी नाही तर तुमची नात आहे, ती या घरची मुलगी आहे ही गोष्ट मी अजूनही मान्य केली नाही. जोपर्यंत ती या घरची राघवची मुलगी आहे याचा मला पुरावा मिळणार नाही तोपर्यंत मी ही गोष्ट मान्य करणार नाही. आणि रुक्मिणीचं ते बोलणं ऐकून सावी सिंधूला विचारते की आई पुरावा म्हणजे काय गं? मात्र रत्नाकर विनूला म्हणतो की जा तू सावीला तुझ्या रूममध्ये घेऊन जा, आम्हाला महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि त्यामुळे ते दोघेजण आतमध्ये जातात. आणि त्यानंतर रत्नाकर रुक्मिणीला विचारतो की वहिनी लहान मुलांसमोर कसं बोलायचं तुला खरंच कळत नाही का गं? मात्र रुक्मिणी म्हणते की मी काय करते ते मला अगदी व्यवस्थितपणे कळत आहे. त्यावर राजश्री तिला समजवण्याचा प्रयत्न करते पण रुक्मिणी काही ऐकूनच घेत नाही. ती म्हणते की मी तुम्हा कोणालाही न सांगता त्या मुलीची डी एन ए टेस्ट केली होती, पण या सिंधूने त्या डी एन ए टेस्टचे रिपोर्ट जाळून टाकले. जर सावी खरंच राघवची मुलगी असती तर हे त्या रिपोर्टमध्ये सुद्धा आलंच असतं ना, मग तरीसुद्धा या सिंधूने ते रिपोर्ट का जाळले असा प्रश्न तुम्हाला पडत नाही का? आणि पुढे ती म्हणते की मला तर पूर्ण खात्री आहे की ही सिंधू खोटं बोलत आहे, सावी राघवची नाही तर दुसऱ्याच कोणाची तरी मुलगी आहे. मात्र त्याचवेळी राघव त्या ठिकाणी येतो. तो मोठ्याने सगळ्यांना सांगतो की सावी माझी मुलगी आहे. आणि मग तो रागातच रुक्मिणीला सुद्धा म्हणतो की काकू मी तुला आधीच सांगितलं होतं ना, हा विषय मला पुन्हा या घरात नको आहे. तर रुक्मिणी म्हणते मग तू सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत सावी तुझीच मुलगी आहे याचा पुरावा मला मिळत नाही तोपर्यंत मी ही गोष्टच मान्य करणार नाही. आणि त्यावर राघव म्हणतो की पुरावा आहे माझ्याकडे. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. रुक्मिणी विचारते कुठे आहे मग तो पुरावा? त्यावर राघव म्हणतो की माझा पुरावा हाच आहे की माझा सिंधूवर विश्वास आहे, ती कधीही मला धोका देणार नाही, माझ्याशी कधीही खोटं बोलणार नाही. मात्र राघवचं ते बोलणं ऐकून राणी आणि रुक्मिणी खूप चिडतात. रुक्मिणी म्हणते की या मुलीने इतकी वर्ष आपल्याला अंधारात ठेवलं, ती जिवंत आहे ही गोष्ट आपल्यापासून लपवली, हा धोका नव्हता का? आणि तरीही तू म्हणतोय की माझा तिच्यावर विश्वास आहे. आणि जर तुझा खरंच तिच्यावर विश्वास आहे तर तिच्या त्या मित्रावर तू एवढा संशय का घेतला? त्यावर राघव म्हणतो की माणसाकडूनच चुका होतात, भूतकाळामध्ये माझ्याकडून सुद्धा अनेक चुका झाल्या आहेत, पण आता मी पुन्हा त्या चुका करणार नाही. माझा सिंधूवर पूर्ण विश्वास आहे, इतर कोणाचा असो किंवा नसो. आणि त्यावेळी अन्वीसुद्धा म्हणते की राघव मामा इतरांचं मला माहीत नाही, पण माझाही सिम्मावर विश्वास आहे. पण रुक्मिणी तिला गप्प बसायला सांगते. तर रत्नाकर रुक्मिणीला म्हणतो की वहिनी, माझासुद्धा सिंधूवर विश्वास आहे, सावी आमचीच नात आहे. आणि ते ऐकून रुक्मिणी खूप चिडते. तर राजश्री तिला म्हणत असते की वहिनी, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की आज आपल्या घरी पूजा आहे, प्लीज हा विषय काढू नका, मात्र तरीसुद्धा तुम्ही तेच केलं. आणि ते ऐकून रुक्मिणी खाली मान घालते. तर राजश्री तिला म्हणते की आता ते सगळं जाऊ द्या, मी सावी आणि विनूला बाहेर बोलावते, तुम्ही त्यांना आशीर्वाद द्या, हवं तर ती एक लहान मुलगी आहे म्हणून द्या. आणि मग त्यानंतर ती सावी आणि विनूला बाहेर बोलावून घेते. सावी रुक्मिणीच्या पाया पडते. रुक्मिणी तिला सुखी राहा असा आशीर्वाद देते. त्यामुळे रत्नाकर, राजश्री, राघव आणि विनू सावीला खूप आनंद होतो. त्यानंतर सिंधू विनू आणि सावीला घेऊन त्यांच्या रूममध्ये जाते. सिंधूने विनूसाठी जो डॉक्टर सेट आणलेला असतो तोच विनूने घातलेला असतो. तो खूपच खुश असतो. तर दुसरीकडे राणी जेवणाची तयारी करत असते, पण तिला सतत अन्वीचं बोलणं आठवत असतं की सिंधू मामीचं आणि राघव मामाचं अजूनही एकमेकांवर प्रेम आहे. आणि मग तिला राघवचं सुद्धा बोलणं आठवतं की तुझ्याचमुळे आम्ही आमचं बाळ गमावलं. आणि मग या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना चुकून तिचं बोट कापलं जातं. राजश्री पटकन त्या ठिकाणी येते. ती राणीच्या बोटावरील जखमेवर औषध लावते आणि त्यानंतर ती राणीला म्हणते की या जखमेवर तर मी हळद लावली, पण जर कधी चुकून माझ्याकडून तुझं मन दुखावलं गेलं असेल तर प्लीज मला माफ कर. त्यावर राणी म्हणते की आई, हे काय बोलताय तुम्ही? त्यावर राजश्री म्हणते की राणी, खरं तर सावी आमची नात आहे हे कळल्यानंतर आम्हाला खूपच आनंद झाला आहे. त्यावर राणी म्हणते साहजिकच आहे, आपलं नातवंड सगळ्यांनाच प्रिय असतं. तर राजश्री म्हणते हो ना, इतकी वर्ष आम्ही या क्षणाची वाट बघत होतो आणि आता अचानक आम्हाला असं कळलं की सावी आमचीच नात आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आहे. आणि त्या आनंदाच्या भरात जर मी तुला कधी काही बोलले असेल, माझ्याकडून चुकीचं काही घडलं असेल तर प्लीज मला माफ कर. मात्र राणी म्हणते की आई प्लीज तुम्ही माझी माफी मागू नका, तुम्ही काही केलेलं नाहीये, पण माझ्या मनात जी भीती आहे ना तिचं काय करायचं तेच मला कळत नाही. आणि त्यावर राजश्री म्हणते की राणी, तू कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नको, कारण काही झालं तरी तू राघवची बायको आहे आणि या घरची सून आहे आणि तुझी ही जागा कोणीही घेऊ शकत नाही. आणि मग त्यानंतर ती तेथून निघून जाते. तर दुसरीकडे सिंधू फॅन लावण्यासाठी जाते, मात्र चुकून तिला शॉक लागतो. पण त्यावेळी राघव त्या ठिकाणी येतो आणि तो सिंधूला सावरतो. ते दोघेही प्रेमानेच एकमेकांकडे बघत असतात आणि त्याचवेळी राजश्री त्या ठिकाणी येते. ती मनाशी म्हणते की राणी बोलत होती ते खरं आहे, नियतीच्या मनात नक्की काय आहे तेच कळत नाही. आणि मग ती राघव सिंधूला नक्की काय झालं होतं ते विचारते. त्यावर सिंधू सांगते की मी फॅन लावण्यासाठी गेले होते.
पण स्पार्क झाला आणि मला शॉक लागला. आणि ते ऐकून सगळेजण काळजीत पडतात. आणि मग त्यानंतर राघव लगेच इलेक्ट्रिशियनला बोलावून घेतो. त्यानंतर ते सर्वजण जेवण करण्यासाठी एकत्र जमतात. राघव सिंधूला सुद्धा पहिल्याच पंक्तीला बस म्हणून आग्रह करत असतो, मात्र सिंधू नकार देते. पण राघव तिचं काही ऐकत नाही. तो म्हणतो की सिंधू, तू माझ्या शब्दाचा मान ठेवून इथे आली आणि खरं तर सावीची आई म्हणून पहिल्याच पंक्तीला जेवण्याचा आजचा तुझा मान आहे. आणि मग तो सिंधूला सुद्धा त्याच्यासोबतच जेवण करायला सांगतो. आणि हा सगळा प्रकार बघून राणी खूप चिडते. त्यानंतर रत्नाकर आणि राजश्री त्या ठिकाणी येतात. ते सावीला म्हणतात की आम्ही तुझ्यासाठी एक छोटंसं गिफ्ट आणलं आहे. त्यामुळे सावी खुश होते आणि पटकन ते गिफ्ट उघडते तर त्यामध्ये एक मोबाईल असतो. त्यामुळे सावी खूपच खुश होते. सिंधू मात्र काळजीत पडते. आणि मग त्यानंतर ती रत्नाकर आणि राजश्रीला म्हणते की आई बाबा, सावी खूपच लहान आहे, तिला या वयामध्ये मोबाईलची गरज नाही असं मला वाटतं. मात्र रत्नाकर म्हणतो की जर आम्हाला सावीशी कधी बोलावंसं वाटलं तर? त्यावर सिंधू म्हणते पण त्यासाठी माझा फोन आहे ना. त्यावर रत्नाकर तिला समजावतो की तू ऑफिसला गेल्यानंतर आम्हाला सावीची आठवण आली तर, आणि तिच्या सेफ्टीसाठी सुद्धा तिच्याजवळ फोन असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे सिंधूचा नाईलाज होतो आणि ती काही बोलत नाही. त्यानंतर राघव म्हणतो की माझ्याकडे सुद्धा एक सरप्राईज आहे. आणि मग तो सिंधूकडे एक इन्व्हलप देत सगळ्यांना सांगतो की मी सावीचं ॲडमिशन विनूच्या स्कूलमध्ये केलं आहे. आणि ते ऐकून रत्नाकर, रिषभ, राजश्री खूपच खुश होतात. मात्र सिंधूला ही गोष्ट अजिबात आवडत नाही. ती राघवला म्हणते की दोन मिनिट बाहेर या, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि मग ते दोघेजण घराबाहेर जातात. तर रेश्मा हसतच म्हणते की या सिंधूमध्ये खरंच डेअरिंग आहे, तरी बरं ती राघव भाऊजींना बाहेर घेऊन गेली, बेडरूममध्ये नाही. पण तिचं ते बोलणं ऐकून राणी खूप चिडते, त्यामुळे रेश्मा गप्प बसते. तर दुसरीकडे सिंधू राघवला म्हणत असते की आपण ठरवलं होतं ना की सावीच्या बाबतीतला कोणताही निर्णय एकमेकांना विचारून घ्यायचा, मग तुम्ही एवढा मोठा निर्णय मला न विचारता कसा घेतला? आणि तुम्हाला का कळत नाहीये विनूची शाळा खूप महागडी आहे, त्या शाळेची फी भरणं मला खरंच शक्य होणार नाही. त्यावर राघव म्हणतो की सिंधू, हे काय बोलतेस तू, सावी माझीसुद्धा मुलगी आहे, आपण तिचा खर्च वाटून घेऊयात. मात्र सिंधूला ही गोष्ट अजिबातच पटलेली नसते. आणि मग त्यानंतर ती राघवला म्हणते की पुण्यात आल्यानंतर सावीची शाळा बदलणं माझ्याही डोक्यात होतं. त्यावर राघव म्हणतो ठीक आहे, मग तुला तिला नक्की कोणत्या शाळेत घालायचं आहे? त्यावर सिंधू म्हणते तुम्ही ज्या शाळेत शिकलात त्या शाळेत, कारण मला असं वाटतं की सावीने मोठं होऊन अगदी तुमच्यासारखंच. मात्र ती पुढे काहीच बोलत नाही. ती आणि राघव फक्त एकमेकांकडे पाहत राहतात आणि मग त्यानंतर सिंधू पटकन तेथून निघून जाते.
तर दुसरीकडे रुक्मिणी राणीला विचारत असते की घरात इतकं सगळं घडते पण तू काहीच का बोलत नाही, राघवला जाब का विचारत नाही? आणि त्यावर राणी म्हणते कारण त्याने काही फरक पडणार नाही. मात्र रुक्मिणी म्हणते की असं नाही चालणार, आता मला राघवसोबत पुन्हा एकदा बोलायलाच हवं. मात्र राणी म्हणते की राघव इथे नाहीये, तो बाहेर गेलाय. आणि त्यावर ऋतुजा म्हणते की जाऊन जाऊन कुठे जाणार तो, सरड्याची धाव फक्त कुंपणापर्यंत, राघवसुद्धा दुसऱ्या बायकोच्याच घरी गेला असेल. पण तिचं ते बोलणं ऐकून सगळेजण खूप चिडतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधू राघवला सांगते की जर यापुढे तुम्हाला सावीला भेटायचं असेल तर तुम्ही आमच्या घरी या किंवा बाहेर कुठेही भेटा, पण यापुढे सावी या घरात येणार नाही आणि यापुढे प्लीज माझ्या परवानगीशिवाय तिच्यावर पैसे खर्च करू नका. जर तुम्ही हे दोन नियम मोडले तर मला सोलो पॅरेंटिंगसाठी कोर्टात केस दाखल करावी लागेल आणि मग तेव्हा तुम्ही काही करू शकणार नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.